पत्रकार विनोद गोलांडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत शेखरभैय्या भगत व मित्रपरिवार यांच्या वतीने बारामती तालुक्यातील यशवंतराव मोरे पाटील आश्रमशाळा मुर्टी मोढवे येथे शालेय साहित्य वाटप व खाऊ वाटप करत वाढदिवस साजरा करण्यात आला.
मूर्ती मोढव्याच्या माळावर सुरू झाली. आता या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते नववीचे वर्ग आहेत. निवासी एकूण 200 विद्यार्थी आहेत. अनिवासी जवळजवळ 250च्या वर विद्यार्थी गेलेले आहेत. हे जे 200 विद्यार्थी आहेत, यातील बरेचसे विद्यार्थी हे समाजातील अत्यंत गरीब कुटुंबातील आहे, गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थी आहेत. बहुतांश विद्यार्थी हे निराधार आहेत. काहींना आई नाही, काहींना वडील नाही, काहींना दोघं आई वडील दोघंही नाही आणि काहींना आई वडील आहेत पण असून काही उपयोग नाही. अशा पद्धतीच्या घरातली ही मुलं आहेत. आणि आम्ही दरवर्षी भगत साहेबांना सांगू इच्छितो की आमचा पटसंख्या वाढण्याचा आलेख दरवर्षी वाढत चालले. म्हणजे यावर्षी सुद्धा आता आमच्या एका एका वर्गात 60-60 मुलं झालेली. याचं मुळात कारण असं आहे की आम्ही जो अभ्यासक्रम आहे तो पूर्ण क्षमतेने या ठिकाणी घ्यायचा प्रयत्न करतो. म्हणजे आम्हाला जेवढं जमतंय तर मग ते शाळा विषयाच्या अंतर्गत जे उपक्रम असतील ते पूर्ण क्षमतेने घेतले जातात. इतर आमच्या क्रीडा स्पर्धा असतील, इतर निबंध स्पर्धा जे काय आहे त्या स्पर्धात्मक, तेही सगळं आमचं शेड्यूल वर्षभराचं बसलेलं आहे असतं आणि तेही पूर्ण क्षमतेने घेतो. त्याचबरोबर स्कॉलरशिपच्या ज्या तयारी आहे किंवा NMMS परीक्षा असेल, त्याच्या आता 1 जुलैपासून आमची तयारी, 1 जुलैपासून आम्ही पुढच्या वर्षी, गेल्या वर्षी आमची जवळजवळ 10 मुलं मेरिटमध्ये सिलेक्ट झाली, पाचवीला पण आणि आठवीला पण.
प्रथमतः आमचे मित्र शेखर भगत यांनी माझा वाढदिवस इथं साजरा करण्याचं ठरवलं. मला खूप आनंद वाटला, कारण मी माझा पेपरचा वर्धापन दिन असेल, माझ्या लग्नाचा वाढदिवस असेल, माझा वैयक्तिक मी वाढदिवस साजरा करतो, पण आता थोडंसं नाही जास्त हे करत. तर त्यांनी केल्याबद्दल मी त्यांचं खरंच आभार मानतो. आणि विशेष म्हणजे ह्या शाळेत माझा पत्रकार जीवनात आल्यानंतर पहिला माझा सत्कार ह्या शाळेत झाला, त्यामुळे ह्या शाळेविषयी मला खूप अभिमान आहे, कौतुक आहे. तर मी इथून पुढेही माझा म्हणजे वाढदिवस नक्कीच साजरा इथेच करणार, कारण या शाळेची नाळ मला जोडलेली आहे. कारण पहिला सत्कार झाल्यानंतर माझी लेखणीची सुरुवात खरं तर तिथूनच झाली. काही पत्रकार मित्रांची ओळखही तिथून झाली, ह्या शाळेतून झाली. आणि माझा वाढदिवस तुम्ही सर्वांनी मिळून भगत सर असतील, आमचे मित्र, आमचे करंदी गावातील मित्रपरिवार असेल, तर यांनी इथं आयोजन केल्याबद्दल मी खरंच त्यांचं खूप आभार मानतो. आणि ह्या चिमुकल्यांसमवेत माझा वाढदिवस होतोय, मला खूप खूप म्हणजे खूप आनंद होतोय. एवढं बोलतो म्हणून थांबतो. धन्यवाद.
गोलांडे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शेखरभाई यांनी या ठिकाणी तुम्हा सर्वांना या वह्यांचं वाटप या ठिकाणी होणार आहे. आणि मग यानंतर तुम्ही वही त्यांच्या हस्ते ताब्यात घ्यायची आणि मग तुमच्या दप्तर ठेवून आपल्याला जेवणाच्या हॉलमध्ये जेवायला यायचं. लक्षात आली सूचना? पुन्हा एकदा शेखरभाई यांचं, गोलांडे साहेब असतील, सर्वांचंच मी मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. असंच आम्हाला तुमच्या ऋणामध्ये कायम राहू द्या. आपण जो आमच्या सहकार्य करून जो विश्वास दाखवलेला आहे, त्या आम्ही आमच्या कामातून आपल्या विश्वासाला नक्की पात्र राहू, अशा पद्धतीचा मी शब्द आपल्याला देतो आणि मी छोटासा कार्यक्रम संपवतो. म्हणजे वह्याचं वाटप, वही घेऊनच मग तुम्ही तुमच्या रूममध्ये जायचंय, दप्तर ठेवून ताट घेऊन जेवायला यायचं. या की पुढे तुम्ही.
या असं असं या.